मित्रांनो, ही जी घटना आहे ती एका मातेची व्यथा आहे, एका आईची व्यथा आहे आणि ती व्यथा माझ्याकडे मांडत होती. ती व्यथा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. नमस्कार मित्रांनो, मनोगत मनोगत या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, प्रत्यक्षात मी मनोगत तुमच्यासमोर घेऊनच येईन. बघूया कसं काय ते साध्य होते. कोणाकोणाच्या मुलाखती, कोणाकोणाचे विचार, त्यांच्या मनात असलेला जो कोंडमारा आहे तो तुमच्यासमोर मला कसा आणता येईल त्यासाठी मी प्रयत्नशील आहे. तुम्हालाही आवाहन करतोय, कोणाला या मंचावर येऊन आपल्या मनातील जे विचार आहेत, जी घुसमट आहे ती जर तुम्हाला मोकळी करायची असेल तर हा माझा मंच तुम्हाला स्वागत करतोय. तत्पूर्वी मी काही गोष्टी, अशा घटना माझ्या आयुष्यात होऊन गेल्या आहेत ज्यांचे मनोगत माझ्या समोर त्यांनी मांडलेले आहेत. अशा काही घटना संदर्भात अशा काही गोष्टी तुमच्यासमोर मी मांडणार आहे आणि ते मनोगत तुमच्यासमोर मी ठेवणार आहे. बघूया कितपत मला जमते. मित्रांनो, ही जी घटना आहे ती एका मातेची व्यथा आहे, एका आईची व्यथा आहे आणि ती व्यथा माझ्याकडे मांडत होती. ती व्यथा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे, ही जी व्यथा आहे ही कदाचित दोन चार भागामध्ये होईल. तर हे जे दोन चार भाग होतील ते तुम्ही अवश्य पहा. आपण त्या मनोगताकडे वळूया. आता हा जो प्रसंग आहे हा कधी घडलेला आहे? दोन हजार एकवीसमध्ये, ज्यावेळी कोरोनाचा प्रसंग आपल्याला भोगावा लागला होता. कोरोना हा आपल्या जीवावर उठला होता त्यावेळीची गोष्ट आहे, लॉकडाऊनमध्ये. आणि त्यावेळी मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ ह्या तालुक्यात होतो. काय झालं मित्रांनो, एक दिवशी मी रस्त्याने चाललो होतो, बाईकवर होतो, स्कूटरवर होतो आणि समोरून एक सर्प जात होता. त्याला वाचवण्यासाठी मी अर्जंट ब्रेक दाबला आणि माझी बाईक ती स्लिप झाली आणि ती बाईक माझ्या पायावर पडली आणि माझा अंगठा आहे, उजव्या पायाचा अंगठा, तो वाकडा झाला. म्हणजे फ्रॅक्चर तुटला नाही, वाकडा झाला, सांध्यातून फिरला. आणि मग त्याच्यावरती उपचार करण्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तेथील स्थानिक हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये. आणि त्या दरम्यान ह्या माऊलीची माझी भेट झाली होती.
मित्रांनो, मी ज्यावेळी गेलो होतो हॉस्पिटलला त्यावेळी ती माऊलीसुद्धा तिथे उपस्थित होती. तिच्याच बाजूला मी जाऊन बसलो होतो. बराच वेळ आम्ही दोघं वाट बघत होतो. आता सरकारी हॉस्पिटल आणि मग ते डॉक्टर कधी येतील, कधी हजर होतील आणि कधी औषध उपचार करतील देव जाणो. तीही प्रतीक्षा करत होती तिच्या डॉक्टरची, मीही प्रतीक्षा करत होतो माझ्या डॉक्टरची. मग मी तिच्याशी संवाद साधला. काय गे आहे, काय का कित्याक गेलंस, काय होता काय तुका? ती आधी काय बोलली नाही, गप्पच होती. बोललो काय झाला काय तुझा, बोलणंच नाही कित्या, काय गेम गप्प रवलंस? तर ती म्हणाली काय बोलू आणि कोणाक सांगू, काय सांगतले, कोणाक सांगतले, आपल्या कर्माचे फळं आमकांच भोगाक होई. बोला मग काय झाला काय तुझा? नाही माझं झाला गोळो, ना उठाक येना, बसाक येना, नाही काय करूक येना, आपला जेवढा झेपता तेवढा करते आणि देव कधी माका उठयता या जगातून तर आम्ही बघतोय. एकदा बाबा घेऊन जा माका, असं मी देवाक सांगतोय. तुला काय झाला काय, इतक्या कित्याक रागायलस, काय झाला काय? मग तिने सांगितलं असा माझा कुटुंब मोठा असा, झील असत, सुना असत, चेडवा असत, जावई असत, सगळे असत, नातवंडा असत, पण मी हय एकटाच राहतोय. हय म्हणजे कधी कुठे तर कुडाळात, त्या कुडाळामधील तालुक्यामधील एका गावामध्ये. मग ती सांगायला लागली काय बाबा करतलय, जमीन जुमलो असा, बागायती असत, शेती भाती असा, पण सगळे काय गेलेत, शहराकडे गेले. एक झील मुंबईत राहता, एक पुण्यात राहता, चेडू अमुक ठिकाणी तमुक ठिकाणी, असा त्यांनी सांगायला सुरुवात केली. बोलो मगे तुझ्या वांगडा कोण नाही राहणार, आता काय करतलय, सगळ्यांका सांगान चुकलंय मी की बाबा कोणीतरी माझ्या वांगडा राहावा, हे घर दार असा, झाडा पेडा असत, सांभाळा, पण कोणाक त्या विषयाबद्दल काय रस नाही असा, आवड नाही असा, असं ती सांगायला लागली. मग मी म्हणालो ठीक आहे, बघूया आपण. मग तिचा मी हात पकडला, नाडी चिकित्सा केली. मी आयुर्वेदाचा सुद्धा अभ्यास केलेला आहे, नाडी चिकित्सा करतो. मग त्या हिशोबाने मी तिची नाडी चिकित्सा केली आणि मला कळलं की ती वाताने ग्रस्त आहे आणि वातामुळे हा तिचा अंग एकदम काय झालं आहे, आखडलं गेलं आहे, पकडलं गेलं आहे. मग मी तिला सांगितलं की तू जे उपचार करतेस ना, त्या उपचारातून तुझं फक्त जे दुखते, त्रास होतोय तेवढ्यापुरतंच तुला फरक पडत असेल. हा बाबा, या गोळ्या घेतल्या की तेवढा बरा वाटता, पण ह्या काय आखडलंय ना, मी गोळो झालो तो काय सरळ होणार नाही, उठाक होणार नाही, बसाक होणार नाही, तो गोळोच झालो, सांधे एकदम पकडले. म्हणलं ठीक असा, मी तुका औषधं सांगतोय आणि काय उपाय सांगतोय ते तेवढे कर तू. तू म्हणशील उद्या औषध घे आणि बरी हो, हळ पी हळद आणि हो गोरा, तर तसा व्हायचा नाही.
बाबा नाही कंटाळलंय आता ह्या गोळ्या खाऊन औषधं खाऊन कंटाळलंय. देव कधी माका एकदा घेऊन जाता, कधी सुटकारो करता ह्या आयुष्यातून ताच बघतंय. बोले औशी ह्या मनावर घेऊ नकोस, एवढा अगदी टोकाचा विचार करू नकोस. आयुष्य दिल्यानं त्या देवाने तर आयुष्य जगाक होया, हसत खेळत जगाक होया. मग ह्या सगळा सोडून दे तू हो सगळं विचार, हो माझो तो माझो, हो आपलो तो आपलो, तू तुझ्यासाठी जग. ऐकलंस काय मी सांगते त्याचा कर. बघ त्या देवाच्या ह्याच्यात रमान जा, नामस्मरणात रमान जा, मी सांगते तेवढा कर तू, बघ फरक पडता काय. आणि आपला शेवटचं आयुष्य कसा आनंदात जग, स्वतःच्या हातापायान जा ह्या जगातसून. माझ्या आवशिक पण मी ताच सांगलंय, माझ्या बापाशिक सुद्धा ताच सांगलंय, तुझ्या वयाचा जो कोण भेटता त्याका सगळ्यांका मी ह्याच सांगतोय. आणि माझ्याही गाठीक बांधून ठेवले, हातापायान जातले, दुसऱ्याच्या जीवावर जाऊचंही नाही मी, तसा तू कर. मग तिने विचार केला, हा बाबा तू म्हणतास तर बरोबर असा, जागेर पडलंय अंथरुणात पडलंय तर हगणा मुतना काढतले आणि मग ताक माकाच बरा वाट वाटाचा नाही, माकाच ता रुचाचा नाही पटाचा नाही, त्याच्यापेक्षा आपल्या हातापायाने गेलेला बरा, म्हणून सांगते देवा घेऊन जा म्हणा. पण तू म्हणतस अशी जर अवस्था रावली आणि जाग्यावर पडलंय, गोळव झालो, अंथरुणात पडलंय, म्हणजे काय होय, दुसऱ्याच्या वरती मी अवलंबून झालंय, परावलंबी झालंय. मग बाबा तुझं ऐकतंय मी, काय असत तर सांग. आता तू सांगलंस, नाडी परीक्षा केलंस, तू बाबा काय औषध पाणी करतस असं मला कळला. मी बोललो हां मी वैद्याचं काम करतोय. आता तिला काय सांगू की मी वैद्य आहे की नाही आहे, पण तिला सांगितलं तिच्या मनाला खात्री पटण्यासाठी मी वैद्याचं काम करतोय. हां बाबा झाला बरा झाला, तू वैद्य म्हणजे झाडपालो वगैरे देतोस. बोलो हां झाडपालो वगैरे देतोय, आणखीन काय काय सांगतोय तेवढा ऐक. आणि मग तिला मी काही उपाय सांगितले, त्या उपायामध्ये औषधही सांगितली तिला आणि मानस मानसोपचारसुद्धा सांगितला. आणि तिला सांगितलं की तू एवढं कर, मी नंतर एक आठवडाभरामध्ये येऊन जाईन तुझ्याकडे, मग मी तुला सविस्तर सांगतो काय ते. आणि मग तोपर्यंत डॉक्टर आला वगैरे, तिचाही काय ते औषधं वगैरे घ्यायची होती ती घेतलीत. मीही माझा अंगठा दाखवला, त्याचा एक्सरे वगैरे काढला आणि निघालो. ती बसली होती तोपर्यंत माझा होईपर्यंत. तेवढ्यात तो रिक्षावाला आला. आता हिचा उचलून त्या रिक्षात बसवावं लागलं, एवढं तिचं शरीर आखडलं होतं. तो रिक्षा त्या रिक्षावाला त्या गावातलाच होता, त्यामुळे त्याला ती माहिती होती सर्व गोष्ट. मग त्या दोघांनी आम्ही उचलून तिला रिक्षात बसवलं आणि तो रिक्षावाला तिला घेऊन गेला.
आता तिच्याशी मी संपर्क साधला त्या दरम्यान नंतर आठवड्याभरात. आता तिने नंबर दिला होता तो तिथल्या एका छोट्या दुकानाचा, तिच्या शेजारीच एक घराच्या शेजारीच असलेल्या एका दुकानाचा. त्या दुकानदाराला फोन केला, सांगितलं त्या औषध सांग मी येतोय म्हणान. आणि मी तिला भेटायला गेलो. भेटायला गेलो तर त्या अगोदरच मी यायच्या पूर्वीच ती त्या दुकानात हजर होती. तिने सांगितलं अमुक अमुक दुकान, त्या दुकानापासून अमुक अमुक इतक्या अंतरावरती माझं घर आहे आणि अशा तऱ्हेचं घर आहे, वर्णन केलं होतं. मी आधी बोललो दुकानदाराकडे जाऊया आणि दुकानाला विचारूया, मग दुकानदार सांगेल की अमुक घर आहे म्हणून. मी दुकानात गेलो तर ही तिथे उपस्थित होती. बोललो काय काय करू केलं साहेब? नाही आता तू येतलस तर तुका काहीतरी गोडधाड बनवून घालू खया म्हणा. तुला काय कशाक करू खया व्हायता? नाही नाही तू पहिलो येतलस, पहिल्यांदा तू कोणीतरी माका विचारल्याने तू माझ्या झिलासारखो असस, माझ्या नातवासारखो असस, माझोच असस, असा माटा माझा वाट माका वाटाक लागला. बोले ठीक आता चल. मग तिने तिथनं काहीतरी तो रवा वगैरे घेतला आणि आम्ही घरी आलो. आणि ती असा बसून बसून चालत होती तिच्या घरी. ती बसून बसून माझ्या मते काहीतरी एक शंभर दीडशे मीटरवरती तिचं घर होतं. ते बसून बसून असं चालत चालत तिच्याबरोबर मी त्या घरी पोचलो. अवाढव्य घर, मोठं घर. ते बघितल्यानंतर मी पण अवाक झालो. एवढं मोठं घर असताना त्या घराची अशी अवस्था आहे. मग बसलो, तिने तो शिरा बनवला, तो मी खाल्ला वगैरे. मग ती सांगायला लागली मला तिच्या मनाची व्यथा. माझा घो होतो तोपर्यंत सर्व ठीक होता. आताच ह्या पाच सहा वर्षापूर्वी माझा घो गेलो आणि त्याच्यानंतर ही माझी अवस्था झालेली असते. एक झील होतो माझो, लहानगो झील, तो सुद्धा एक दोन चार वर्षापूर्वी हैसून जाऊन पुण्यात राहावाक लागलो. त्याचा लगीन झाल्यावर बायलेक घेतल्याने पुण्यात गेलो. मोठो झील होतो तो अगोदरच गेलो होतो आपल्या बायलेक घेऊन. म्हणजे आता हाय तर मी एकटाच राहतोय, चेडवांका काय बोलूकच नको, कारण ते दुसऱ्याच्या घरात दिलेली असत. पण दोन झील असान सुद्धा त्या घर असा वसाड पडला. म्हणलं ठीक असा बाबा काय. मग ती सांगायला लागली, बाबा ह्या बघ आता माका उठाक होणार नाही, काय करूक होणार नाही, सगळा बसान करतोय, झाड झाडलोट बसान करतोय, काय करतलच काय, कोणाक सांगतलय? म्हणलं कोणाक सांगा नको, मी सांगलेली औषधं फक्त कर.
आणि इमाने इतबाराने ती औषधं करत होती मी सांगितल्याप्रमाणे. महत्त्वाची गोष्ट तिला काय सांगितली होती आणखीन मी, की एक गोष्ट कर की दिवस रात्र तू ज्यावेळी बत्ती लावतेस, दिवा लावतेस देवाजवळ, त्यावेळी भजन कर, टाळ्या वाजव. जेवढ्या वेळ तुला टाळ्या मोठ्या मोठ्याने वाजवता येतील तेवढ्या टाळ्या वाजव, इतका वेळ त्याच्यात रमून जा. आणि मित्रांनो, त्या टाळ्यांनी सुद्धा तिच्यावरती काय झालं, त्या आजारावरती उपचार करायला सुरुवात केली. म्हणून मी म्हणालो, एका टाळीतून आपल्या शरीरातील किती नव्वद टक्के ऑर्गन इम्प्रूव्ह होतात, डेव्हलप होतात. लक्षात आलं का? मग एक टाळी किती महत्त्वाची आहे. हे जे आपण करतो, सोपस्कार जे करतो, पूजन अर्चन भजन कीर्तन हे जे करतो, याच्यामागे विज्ञान आहे. आता तिला मी ते विज्ञानाचा भा धडा शिकवला नाही. सनातनी वास्तवावर जाऊन बघा तुम्ही, याच्याबद्दल मी अगदी सविस्तर मांडलेलं आहे कशा प्रकारचं विज्ञान आहे ते. असो मित्रांनो, मग तिला मी सांगितलं त्याप्रमाणे ती टाळ्या वाजवत होती. की म्हणते, वाईच आता माझा अंगा हलाक लागला आणि तुझा काय माका तेल सांगलंस ता बनवूक माका येळ गावलो नाही, माका मला माहीत होती ती गोष्ट, त्यामुळे मी ते तेल बनवून घेऊन गेलो होतो तिच्याकडे. माझ्याकडे होतं ते तेल, ते तेल घेऊन गेलो होतो. मग ते तेल दी मी तिला दिलं बनवलेलं आणि सांगितलं अशा ज्या प्रकारे ते तेल अंगाला लाव आणि अशा प्रकारे आंघोळ कर. आणि ते सर्व ती करत होती आणि औषधं सांगितली ती औषधंही करत होती इमाने इतबाराने. कारण कारण काय तर विश्वास. आणि तो विश्वास सर्वात महत्त्वाचा म्हणजे तिचा स्वतःवरती विश्वास होता. मी तिला सांग विचारलं, बाबा तू काय करी होतास याच्या अगोदर, चलत फिरत होतीस वेळेला? ती सांगत होती की मी कुडाळाच्या बाजारात जाऊन भाज्या विकत होती, काही परसात लावलेल्या भाज्या, नारळ विकत होते आणि माझा व्यवस्थित चालला होता. आता काय झील आणि पाट्या येतात पैसे, तरीसुद्धा काय आत बाहेर करी होत आहे मी, वाईट चा लोका भेटीत गप्पा गोष्टी होईत, पण आता आपल्या गोळो झाल्यामुळे घरातल्या घरात आता इतक्या वर्षां म्हणजे वर्षा दोन वर्षानंतर तू चिल्लस, कोरोनामध्ये पण येऊक नाही ती म्हणजे झील, म्हणजे विचार कर. तर मला मनाला ती गोष्ट लागली की बघा मनुष्य प्राणी किती निष्ठुर झालाय. आता त्याला मनुष्य म्हणावा का? नाही मित्रांनो, हा मनुष्य राहिलाच नाही, तो असुर दानव राक्षस झालेला आहे. त्याची वृत्ती आणि दानव असुर राक्षस आणि देव ईश्वर परमेश्वर ह्या वृत्ती आहेत.
त्या मनुष्य प्राण्यातलीच वृत्ती आहे. असो मित्रांनो, मग मी तिच्याबरोबर गप्पा मारत होतो. मग काय म्हणतोस, कसा काय चालला, तर काय आता बघूया काय होता, कसा काय होता, तू सांगलंस वाईच माका वाटलो फरक आठवड्याभरात काहीतरी वाटला मना की बरा होतोय. गेल्या वर्षभर औषधा खातंय, ही गुळी खातंय या डॉक्टरांची, पण काय फरक नाही, उलटो आणखीन गोळो झालो होतो. पण तू सांगल्याप्रमाणे माका वाईच वाटाक लागला, वाईच वाटाक लागला. तर वाईच वाईच हळूहळू प्रगत होईल, प्रगती होईल असा वाटता माका. त्या विठ्ठलावरती भरोसा असा, तुझ्यावरती भरोसा असा. मग मी तिचा निरोप घेतला, तिला म्हणालो मी परत ये, आपण भ भेटूया, बोलूया, तुझ्या काय व्यथा असेल, हा माझा नंबर आहे, ह्या नंबरवरती तुला काय माझ्याशी चर्चा करायची असेल, बोलायचं असेल तर बोलू शकतेस. काय तो नंबर मी तिला देऊन तिथून बाहेर पडलो. मित्रांनो, ह्या पुढची गोष्ट, ह्याच्या पुढचं मनोगत मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेन. पण ही व्यथा, ही जी अवस्था आहे ती कोकणामधील घरोघरामध्ये दिसते. लक्षात आलं का? हे दुर्दैव आहे. हे दुर्दैव कुठेतरी बदलायला हवं, ही परिस्थिती कुठे बदलायला हवी. यासाठी सुद्धा मी एकोणीसशे शहाण्णवपासून सॉरी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मी कोकणावरती काम करतोय. बघूया किती सफल होते, किती त्याच्यातून आपण निष्पन्न करू शकतोय. जर अशा काही प्रसंग असतील, अशा काही गोष्टी असतील, अशा काही व्यथा असतील तर त्या व्यथा तुम्ही माझ्या ह्या मंचावरती येऊन मनमोकळेपणाने मांडू शकता, बोलू शकता. कोणत्याही प्रकारच्या व्यथा असतील, आरोग्यदायक असतील, मानसिक असतील, कौटुंबिक असतील, आणखीन कोणत्याही प्रकारचे असतील, त्या प्रत्येक व्यथा तुम्ही माझ्या ह्या मंचावर मांडू शकता. तुमचं स्वागत आहे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला एक मार्ग मिळेल, माझ्याकडून कदाचित तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. बघूया, ज्योतिषशास्त्राचा, वास्तुशास्त्राचा मी अभ्यास केलेला आहे, त्यामुळे काही मार्गदर्शन मी करू शकतो. बघू, त्याच्यात मानसशास्त्रसुद्धा आला मित्रांनो. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र हे मानसशास्त्रातूनच बघितलं जाते. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट काय तर मानसशास्त्र. आणि मानसशास्त्र जर आपल्याला कळलं, आपल्या मानस मनावरती जर आपण उपचार करू शकलो तर अनेक व्यथा व्यथांवरती, अनेक ज्या व्यथा आहेत, अनेक ज्या व्याधी आहेत त्याच्यावरती आपण उपचार करू शकतो. म्हणजे काय, इम्युनिटी, रोगप्रतिकार शक्ती. आणि ह्या रोगप्रतिकार शक्तीमुळे आपलं आयुष्य कसं सदृढ, निरोगी होऊ शकते. बघा, संपर्क साधा. तुमचं मनोगत मी माझ्या मंचावरती ठेवेन, मांडेन, त्याचा श्वास मोकळा करेन. मनोगत मनोगत ह्या माझ्या शृंखलेमध्ये शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.